नमस्कार नमस्कार, Bhartiya recipe या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्ही मला या यूट्यूब चॅनलला खूप छान प्रतिसाद दिला आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आणि असाच प्रतिसाद सदैव मला देत राहा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करत राहा. आणि माझ्या ज्या नवनवीन रेसिपी येतात तुम्ही त्या बघत जा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजून आणि तुम्ही जर माझा चॅनल सबस्क्राईब केला तर मला मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल तुम तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला माझ्या नवनवीन रेसिपी बघायला. मला खूप मैत्रिणींची कमेंट्स आली होती की तुम्ही आलू पराठा जसा रेस्टॉरंटमध्ये मिळतो किंवा ढाब्यावर मिळतो तसा दाखवा, तर मी आज तो दाखवते आहे. त्यासाठी मी घेतले हे दोन वाटी गव्हाचं पीठ, त्यात अर्धी वाटी मी बेसन टाकलं आहे, त्याचबरोबर मी अर्धा चमचा मीठ टाकला आहे आणि त्यात आणखी एक पळी तेल टाकलं आहे. हे सगळं आपण पहिले तेल मिक्स करून घेऊ. यामध्ये कोरडंच असं सगळं मिक्स करून घ्यायचं आणि तेल असं चोळून मिक्स करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे एकसारखं पसरेल. आता आपण पाणी टाकून जसं पोळींचं कणिक भिजवतो त्याप्रमाणे आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. पोळ्यांसाठी जेवढं घट्ट लागतं त्याप्रमाणे, खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अशा कन्सिस्टन्सीचं आपण कणिक भिजवून घेणार आहोत. हे बघा, असं छानपैकी भिजलं आहे. थोडंसं कडक वाटतंय, थोडं पाणी टाकून भिजवून घेते. हे बघा, अजून थोडंसं पाणी मिक्स करून घेतलं. असं छान मळून घ्यायचं आणि असं सॉफ्ट झालं पाहिजे, असं मळून घ्यायचं. आता आपण यात थोडंसं पुन्हा अर्धी पळी वरून तेल लावून मळ मळून घेऊ. हे बघा, असं अर्ध पळी तेल टाकून पुन्हा मळून घेतलं. आता याला आपण दहा ते पंधरा मिनटं भिजवून देणार आहेत. हे बघा, दहा ते पंधरा मिनटं भिजवून घेऊ. आता आपले बटाटे पण उकडले आहेत. याप्रमाणे मी असे बटाटे उकडून घेतले आहे. आता आपल्याला असे एकसारखे स्मॅश करून घ्यायचे आहे. जरा जास्त चिकन झाले पाहिजे आपले बटाटे आणि सगळे एकसारखे झाले पाहिजे, जेणेकरून आपल्या जर मोठ्या फोडी राहिल्या तर ते आपला पराठा फुटू शकतो. आता हे बघा, छान स्मॅश केले आहेत. आता आपण अद्रक लसूण पेस्ट टाकली आहे. आता मी टाकला आहे गरम मसाला एक चमचा, धन्या पावडर टाकली मी आहे एक चमचा, मिरची पावडर टाकली आहे दीड चमचा, हळद टाकली आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर जिरे पावडर टाकली अर्धा चमचा, कसुरी मेथी मी दीड चमचा चांगली टाकली आहे, कुस्करून घेतली आहे. त्याचबरोबर मी अर्धी वाटी कोथिंबीर बारीक चिरून टाकली आहे. त्याचबरोबर आपण सोप पण बारीक करून टाकली आहे, कच्ची सोप टाकली आहे मी बारीक करून यात, त्याचा पण खूप छान फ्लेवर येतो. जशी पंजाबी ढाब्यांमध्ये आपल्याला जसं मिळतो पराठा त्या प्र प्रकारचं सारण बनवतो आहे आपण. मीठ टाकलं आहे दीड चमचा. हे बघा, असं छान सगळं एकजीव करून घ्यायचं.
हे बघा, छान एकजीव करून घेतलं आहे. आता हे बघा, छान एकजीव झालं आहे सगळं. आता आपण जे पीठ भिजवून ठेवलं आहे पराठ्याच्या कवरिंगसाठी ते छान भिजलं आहे. आता आपण पीठ लावून याचे गोळे करून घेऊ. हे बघा, असे छान गोल गोल गोळे करून घ्यायचे, छोटे छोटे गोळे करायचे. आपण छोटेच पराठे लाटणार आहोत. हे बघा, साधारण सात गोळे झाले आहेत माझे. आता आपण क या सारणाचे पण गोळे करून घेऊ किंवा बटाट्याचे जी स्टफिंग बनवली आहे त्याचे पण गोळे करून घेऊ. हा गोळा साधारण पिठाच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा पाहिजे. हे बघा, थोडासा मोठा आहे. या प्रकारे आपण सगळे गोळे करून घेऊ. हे बघा, सगळे गोळे करून घेतले आहे. आता आपण पराठा लाटून घेऊ. त्यासाठी मी एक गोळा घेतला आहे, तो असा पिठात भिजवून घेतला. हे बघा, आता आपण याला छान लाटून घेऊ, पण थोडंसं लाटायचं आहे आपल्याला, छोटीशी लाटायचं. हे बघा, अशी छोटीशी पोळी लाटायची. हे बघा, साधारण एवढ्या आकाराची. त्याला आता आपण तेल लावून घेणार आहोत. तेल लावल्यानंतर त्याच्यावर पीठ टाकायचं. ही ट्रिक याच्यासाठी की आपण जेव्हा पराठा भाजतो तेव्हा हा पराठ्याने कडा सोडला पाहिजे किंवा कणिक सोडलं पाहिजे आणि आपला क पराठा फुलला पाहिजे. आता आपण हा जो सारणाचा किंवा बटाट्याचा भाजीचा गोळा ठेवला आहे आणि आता आपण हे असं मोदकासारखं किंवा मोमोजसारखं पॅक करून घेतलं आहे आणि अगदी हलक्या हाताने आपण असं सारण पसरवून घेतो आहोत. हे बघा, असं छान हलक्या हाताने पसरवून घ्यायचं. आता आपण पीठ लावून याला लाटून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने लाटायचं, कुठेही जोरात दाबायचं नाही, पटा पराठा फुटू शकतो. हे बघा, अगदी हलक्या हलक्या हाताने आपण लाटून घेतलं आहे. हे बघा, असं खूप जास्त पण पिठाचा वापर करायचा नाही, जेवढं लागेल तेवढंच पीठ लावायचं. मी खालच्या बाजूने पीठ लावलं आहे, ते पण मी नंतर जेव्हा तव्यावर टाकेल तेव्हा पुसून घेईल. हे बघा, असा थोडासा जाडसर ठेवायचा पराठा पोळीपेक्षा. आता आपण तवा गरम करून घेतला आहे आणि आपण जे एक्स्ट्राचं पीठ आहे खालच्या बाजूने ते काढून घेते आहे. असं काढून घ्यायचं. मी पुरणपोळीचं पण असंच काढून घेते. या प्रकारे नेहमी काढून घ्यायचं, म्हणजे जेव्हा आपण पराठा खातो तेव्हा ते पीठ हाताला लागतं आणि हे जळतंही ही बाजू जास्त, कारण हे कोरडं पीठ असतं. हे बघा, किती मस्त रंग आला आहे. आता आपण याला तेल लावून घेऊ. तेलाऐवजी तुम्ही तूप पण लावू शकता किंवा बटर पण लावू शकता. मी तेल लावते आहे इथं. हे बघा, किती छान रंग आला आहे. या प्रकारे पराठा एक बाजू भाजली आहे. आता आपण दुसरी बाजू दुसऱ्या बाजूला पण छान सगळ्या बाजू सगळ्या बाजूने तेल लावून तेल लावून घ्यायचं. हे बघा, असं छान तेल लावून घेतलं आहे. हे बघा किती सुंदर फुगला आहे आपला पराठा, मस्त टम्म फुगला आहे. बघायला पण खूप सुंदर वाटतो आणि टेस्ट तर तुम्ही बघालच, अप्रतिमच. तुम्ही पण या प्रकारे पराठा बनवून बघा आणि प्रमाण पण हेच वापरा. मी याच्यात साधारण मी अर्धा किलो बटाटे वापरले आहे आणि साधारण एक पाव पीठ लागलं आहे मला. आणि त्याचं मसाल्यांचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण पुन्हा सांगते. हे बघा किती सुंदर भाजला आहे आणि रंग पण अप्रतिम आला आहे आणि खमंग असा खुसखुशीत सुवास येतो आहे. आता आपण काढून घेऊ. हे बघा, असं मी टोपलीमध्ये पेपर टाकून सगळे पराठे काढून घेतले आहे आणि सगळे असे या प्रकारे भाजून घेतले आहे. हे बघा किती मस्त आपले असे पंजाबी ढाबा स्टाईल पराठे बनवून रेडी झाले आहे. हे बघा किती सुंदर दिसत आहे आणि सारण तर अगदी कडेपर्यंत भरलं आहे. या प्रकारे तुम्ही पण ही आलू पराठा ढाबा स्टाईल बनवून बघा आणि तुमचे पराठे कसे बनले हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक नक्की करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजून जरी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि मला तुम्ही जर सबस्क्राईब केलं तर मला छान उत्साह मिळेल, प्रोत्साहन मिळेल. Thank you.